काय सांगा?
मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आत्ताच आमचे प्रदेशचे सरचिटणीस संतोष शिंदे आणि जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले यांनी डिटेल तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी थोडक्यात एवढंच तुम्हाला सांगतो की आपल्या जिल्हा परिषदमध्ये प्रशासकीय काळ असल्यामुळं प्रशासकीय यंत्रणा सगळी सगळी जिल्हा परिषद यंत्रणा प्रशासनाच्या ताब्यात असल्यामुळं येथे भ्रष्टाचार आणि अनागोंदीचा कारभाराचा कळस या ठिकाणी जिल्हा परिषदनं गाठलेला आहे. आता बघताय आपण की ज्या गोष्टी युट्यूबवर फ्रीमध्ये आहेत त्याच्यासाठी हे शासनाचं बजेट लोकांना प्रशिक्षण देण्यासाठी वापरत आहेत. जिथं 10 महिला नाही आहेत तिथं 150 150 200 200 महिला लावतात. पहिले एक बिल पुन्हा कमी करून बिल म्हणजे ते बार्गेनिंग केल्यासारखेचे असले प्रकार इथं होत आहेत. आणि या जिल्हा परिषदचे अधिकारी आणि खालचे ग्रामसेवक असतील किंवा BDO असतील यांना कुठला लगाम राहिलेला नाहीये. आता संतोषरावांनी सांगितल्याप्रमाणे ज्या पक्षाचा आमदार ज्या मतदारसंघात त्यांना म्हणेल तो कायदा, आणि ह्या सगळ्यामध्ये ह्या सगळ्याचे खालच्या ग्रामसेवकापासून ते वरी सीओ पर्यंत आणि त्या आमदारापर्यंत ह्या सगळीचे लागेबंद ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे आता या ठिकाणी जिल्हा परिषदला नवीन आलेले सीईओ तर राहुल मीना हे जरा चांगले अधिकारी दिसत आहेत. आता आम्ही त्यांच्याशी भेटलो, त्यांच्याशी बोललो, त्यांची काम करण्याची पद्धत जरा चांगली वाटते, नवीन अधिकारी दिसत आहेत. त्यांना सगळं आम्ही सविस्तर या जिल्हा परिषदमध्ये काय चाललंय हे सगळा काळा बाजार त्यांच्या कानावर घातलेला आहे. आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडनं ह्याच्यामध्ये नक्कीच सुधारणा होईल. आणि ह्या केक घोटाळ्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही केक प्रेझेंट दिला आता सीओला, तर त्या केक घोटाळ्यामध्ये जे दोषी असतील आणि संतोषरावांनी सांगितल्याप्रमाणे जे बाकीच्या सगळ्या टेंडरिंग प्रोसेसमध्ये जे दोषी असतील त्या अधिकाऱ्यावर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही यांना तर भेटलोच, आता जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना पण आम्ही या ठिकाणी भेटणार आहोत. आणि यावर कारवाई नाही झाली तर आम्ही ह्याचा पाठपुरावा राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत करणार आहोत, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
15 वित्त आयोग म्हणून ग्रामपंचायत स्तरावर 80% पैसे येतात. त्या माध्यमातून बंदित व अबंधित असे दोन प्रकार असतात. तर अबंधितमध्ये रस्ते असेल किंवा बाकीचे कामं किंवा बंदित मध्ये तुमचे नाली, पाणी, स्वच्छता असते. तर अबंधितमध्ये विविध विकास कामं किंवा वैयक्तिक योजना घेतल्या जातात. त्या माध्यमातून ग्रामपंचायतनं लातूर जिल्ह्यातल्या आराखड्यामध्ये काही बदल न करतात, जे की आराखडा बदलायचे अधिकार पंचवार्षिक आराखडा असतो किंवा वार्षिक आराखडा असतो, तो बदलायचा अधिकार याला आहे सीओ जिल्हा परिषदला. पण सदरील आराखडा न बदलता किंवा काही ठिकाणी बदल करून जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यावर प्रेशर आणून काही विशिष्ट एजन्सींना आपला केक जे बनवायचा असतो, जो की प्रशिक्षण दिलं गेलं, विशेष म्हणजे हे प्रशिक्षण युट्यूबवर फ्री आहे, पण याच्यासाठी 1800 2000 रुपये घेतले गेले. म्हणजे ते जे काही 20 दिवसाचं आहे किंवा एक महिन्याचं प्रशिक्षण आहे, ते 20 मिनिटात त्याला हे करून प्रमाणपत्र दिलं गेलं. विशेष म्हणजे हे प्रमाणपत्र हे सर्व करत असताना वयोमर्यादा एखादं प्रशिक्षण घेत असताना 40, 30, 40 असते किंवा एखाद्याचे शारीरिक हे चांगले असल्यावर 50 असते. 80 वर्षाच्या, 81, 60 वर्षाच्या, 70 वर्षाच्या महिलांना हे प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र दिलं. याच्यापेक्षा पुढे जाऊन काही महिला म्हणजे त्याच्यात लाभार्थी म्हणजे मयत आहेत, त्यांच्या नावानं सुद्धा प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र दिलेत. याच्या माध्यमातून जिल्हा परिषद म्हणजे जिल्ह्यात कमीत कमी खास करून निलंगा आणि प्रत्येक तालुक्यात झालंय 7 ते 10 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. नाही, याच्यामध्ये ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समितीचे काही अधिकारी आणि खास करून जिल्हा परिषदचे अतिविशेष अधिकारी यांच्या दबावाखातर हे सगळं झालेलं आहे. इथूनच सगळे, कारण की आराखडा बदलायचे अधिकार जिल्हा परिषदला आहेत. तर त्या अधिकाऱ्याने स्वतःच्या याच्यावर म्हणजे याचं पॉवरचा उपयोग करून घेऊन खालच्या अधिकाऱ्यांना, पंचायत समिती असेल किंवा तुमच्या ग्रामपंचायत ग्रामसेवक असेल, ह्या लोकाला प्रेशर करून एका विशिष्ट एजन्सीला हे सर्व कामं द्यायला लावलेत. याच्यातून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलाय. तर आमची एकच मागणी आहे, आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी मॅडमकडे जाणार आहोत. नाही सदरील याच्यात चौकशी समिती नेमून याच्यातलं जे कोण मेन आहेत, आता आम्ही शिवसाहेबांना बोलताना म्हणलं की तुम्ही उद्या एखाद्या ग्रामसेवकावर कारवाई करताल. याचा मेन जो हे आहे तेलगी, हा जिल्हा परिषद मध्ये बसलेला आहे. हा फार मोठ्या याच्या आधी घोटाळे केलेले आहे त्या तेलगीनं. ह्या तेलगीवर मेन तेलगीवर कारवाई करावी, याच्यासाठी आता आम्ही चौकशी समिती नेमावी म्हणून माननीय कलेक्टर, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन देणार आहोत.
आज जो आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातर्फे जो आज जिल्हा परिषदमध्ये आम्ही सर्व शिष्टमंडळ मोर्चा घेऊन या ठिकाणी जो आले आहे, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद मार्फत खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सध्या सुरू आहे. त्या एक आत्ता सध्याच एक जो आत्ताच आमच्या सहकारी तवले साहेबांनी जो सांगितला तो एक केक घोटाळा ग्रामपंचायतच्या जो वित्त आयोगाच्या निधी संदर्भातला आहे, पण हे त्याच्यापेक्षा मोठा घोटाळा या ठिकाणी बांधकाम विभागामध्ये लातूर जिल्हा परिषदमध्ये होत आहे. या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार, त्यांच्या सांगण्यानुसार बेकायदेशीररित्या टेंडर मॅनेज करून देऊन खूप मोठा भ्रष्टाचार, जे की ई टेंडर ह्या ई टेंडर शासनानं काढलं असताना ई टेंडरमध्ये एक साधं एक उदाहरण देतो मी तुम्हाला की उपअभियंत्याचे डिस्टन्स प्रमाणपत्र अगोदर घ्यावं आणि ते अपलोड करावं. मग हे जर हे ई टेंडरच्या नियमामध्ये कुठेही बसत नाही, ज्यामुळं की हा ई टेंडरचा उद्देशच विफल होतो, कारण टेंडर कोण भरणार आहेत हे उघड होतं. शासन कशासाठी केलं? शासनाचा फायदा व्हावा, ई टेंडरिंगच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची स्पर्धा होऊन कामं दर्जेदार व्हावी ह्याच्यासाठी केलेलं आहे. पण ठराविक लोकाला कॉन्ट्रॅक्टर देण्यासाठी लोकप्रतिनिधीचं ऐकून ह्याच्यासाठी ह्यांनी खूप मोठा बांधकाम विभागात भ्रष्टाचार केलाय.
तालुक्यातला आमदार आहे काय नाव सांगा.
सगळ्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे. जे सगळे आमदार बेकायदेशीररित्या टेंडर क्लब केले जातात. शासनाच्या कुठल्याही GR मध्ये क्लब हे सगळे कामं एकत्र करावं आणि निविदा एकत्र करावं असं कुठेही नाही. आणि कुठल्याही प्रकारे असं उपअभियंत्याचं अगोदर प्रमाणपत्र घ्यावा आणि तो अपलोड करावा असा कुठेही नियम नसताना ह्या जिल्ह्यामध्ये ह्या पद्धतीने जिल्हा परिषद मार्फत हे खूप मोठं षडयंत्र ह्या ठिकाणी झालेलं आहे आणि याची चौकशी व्हावी हे निवेदन आम्ही आता आदरणीय सीओ साहेबांना दिलेलं आहे.